SANGLI जिल्हा परिषदेकडील तत्कालीन शिक्षणाधिकारी विष्णू कांबळे यांची ८२ लाखाची बेहिशोबी संपत्ती, SANGLI लाचलुचपत प्रतिबंधककडून विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. SANGLI जिल्हा परिषदेकडील तत्कालीन माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी विष्णू मारुतीराव कांबळे यांच्या ८२ लाखाच्या बेहिशोबी संपत्ती प्रकरणी SANGLI लाचलुचपत प्रतिबंधककडून सांगलीच्या विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिक्षणाधिकारी पदावर असताना विष्णू मारुतीराव कांबळे यांना लाच घेताना अटक करण्यात आली होती. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने त्यांचा तसेच त्यांच्या पत्नीच्या नावे असलेल्या बेहिशोबी मालमत्तेची तपासणी केली. यामध्ये कांबळे दाम्पत्याच्या नावे ८२,९९,952 रुपयांची बेहिशोबी मालमत्ता असल्याचे स्पष्ट झाले. यानंतर त्यांच्या विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी म्हणून कार्यरत असताना त्यांना लाच घेताना अटक करण्यात आली होती. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिनांक 16 जून 1986 ते दिनांक 6 मे 2022 या कालावधीत कांबळे यांनी भ्रष्ट आणि गैरमार्गाने जमवलेल्या तसेच कायदेशीर आणि ज्ञात उत्पन्नापेक्षा बेहिशोबी मालमत्ताचं परीक्षण केलं. त्यामध्ये त्यांनी ८२,९९,952 रुपयांची बेहिशोबी मालमत्ता जमवल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर बुधवारी कांबळे दाम्पत्याविरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी विष्णू मारुतीराव कांबळे वय वर्ष 59, त्यांची पत्नी जयश्री विष्णू कांबळे, दोघेही राहणार बारबोले प्लॉट, शिवाजीनगर, बार्शी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भ्रष्टाचार अधिनियम 1988चे कलम 13(1)(e), 13(2) सहकलम भारतीय दंड संहिता कलम 109 तसेच सुधारित भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम सन 2018चे कलम 13(1) ब 13(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.